तिकडे रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसामुळे संगमेश्वरच्या कुचांबे गावामध्ये घरावरती दरड कोसळली असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तर यामध्ये घरांचं मोठं नुकसान झालंय. गावच्या बाजूला असलेल्या डोंगराला मोठ्या भेगा देखील पडलेल्या आहेत. त्यामुळे गावकरी दहशतीखाली वावरत आहेत. थेट कुचांबे गावातून अधिकची माहिती आमचे प्रतिनिधी अमोल कलये देत आहेत, बघूया.
Sangameshwar परिसरात पडलेल्या पावसामुळं या कुचांबे कॉलनीचा भाग आहे, या गावामध्ये भूस्खलनाचा धोका जो आहे तो वाढलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे ते भूस्खलन झालेलं आहे. या दरडीच्या खाली जे आहे ती घरं आहेत आणि या घरांना या दरडीचा धोका जो आहे तो निर्माण झालेला आहे. जर मोठ्या प्रमाणात भूस्खलन झालं तर ही दरड जी आहे ती घरावरती जाऊ शकते आणि मोठी दुर्घटना देखील घडू शकते. या ठिकाणी मोठी भेग जी आहे ते या ठिकाणी गेल्याचं चित्र सध्या पाहायला मिळते. या ठिकाणी दरडीचा धोका जो आहे तो कायमस्वरूपी आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दरड देखील होऊ शकते आणि इथल्या घरांवरती या दरडीचा धोका कायम असल्याचे चित्र पाहायला मिळते. अमोल कले, Saam T V, Sangameshwar, Ratnagiri.
एवढं जो अगदी जोरातच पाऊस होता, म्हणजे असं वाटलं की पहिले आम्ही पण पहिल्याच वेळी एवढा पाऊस पडताना पाहिलं आणि अचानक हळूहळू माती खाली जायला लागली, म्हणून आम्ही थोडं बाहेर आलो. सर्व बाहेर येता येता बस थोड्या थोड्या वेळाने थोडी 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 म्हणजे सर्वच माती निघून खाली गेली. चार ते पाच घरांना इथं धोका आहे. हो, तलाठी ग्रामसेवक वगैरे येऊन गेले.